तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन नोकरी भरती जाहिरातीमध्ये. तर आजची जी भरती आहे ती आहे UPSC CAPF असिस्टंट कमांडंट परीक्षा, की केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये असिस्टंट कमांडंट या पदासाठी जी परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेचे जे अर्ज आहेत ते अर्ज सुरू झालेले आहेत. तर याच्यामध्ये माहिती घेऊयात आपण नक्की काय आहे भरती जाहिरात. त्याचप्रमाणे या जाहिरातीची जी लिंक आहे, या माहितीची लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन सर्व जी माहिती आहे ती माहिती घेऊ शकता. तर केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये असिस्टंट कमांडंट या पदासाठी जी परीक्षा घेण्यात येते त्याचे जे अर्ज आहेत ते अर्ज सुरू झालेले आहेत. तर यामध्ये ही गट अ ची जी पोस्ट आहे ती पोस्ट असणार आहे. याच्यामध्ये परीक्षेचं नाव आहे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल असिस्टंट कमांडंट परीक्षा 2024, की ज्याला इंग्लिशमध्ये शॉर्टमध्ये UPSC CAPF AC 2024 असं म्हटलं जाईल. तर याच्यामध्ये एकूण जी पदं आहेत ती पदं आहेत 506 पदं आणि या परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला आवश्यक आहे बॅचलर पदवी, फक्त ग्रॅज्युएशन महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांचं जे वय आहे ते वय आवश्यक असणार आहे 20 ते 25 वर्षांचं. आणि तुम्हाला हा जो अर्ज आहे तो अर्ज करायचा आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. UPSCच्या माध्यमातून ही परीक्षा जी आहे ती परीक्षा घेण्यात येते आणि अर्ज करण्यासाठी शेवटची जी तारीख आहे ती असणार आहे 14 मे. तसेच जी परीक्षा आहे या परीक्षेचे जे अंदाजित जी तारीख असणार आहे ती तारीख आहे 4 ऑगस्ट 2024. तर पाहूयात नक्की कोणती पदं आहेत, किती पदं आहेत. तर BSF मध्ये 186 पदं आहेत, CRPF मध्ये 120, CISF मध्ये 100 पदं आहेत, ITBP मध्ये 58, SSB मध्ये 42 पदं आहेत. त्याचप्रमाणे शारीरिक जी पात्रता आहे ती पुरुषांसाठी आणि महिलांसाठी या ठिकाणी पाहून घ्या. पुरुषांची जी उंची आहे ती कमीत कमी 165 सेंटीमीटर, जी छाती आहे ती छाती 81 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर एक्सपान्शन केल्यानंतर म्हणजे 86 सेंटीमीटर इतकी आवश्यक असणार आहेत कमीत कमी. वजन जे आहे ते वजन 50 किलो, महिलांसाठी देखील उंची 157 सेंटीमीटर आणि 46 किलो इतकं वजन असणार आहे. तर याच्यामध्ये जी परीक्षा आहे ती परीक्षेची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये 2 परीक्षा असतात, 2 पेपर असतात, एक 250 मार्काचा आणि एक 200 मार्काचा. आणि त्याच्यानंतर तुमचे जे फिजिकल टेस्ट असेल आणि त्यानंतर मेडिकल एक्झाम आणि जे इंटरव्ह्यू आहे SSB interview 150 गुणांसाठी असणार आहे. आणि या सर्व स्टेजेस जर तुम्ही पास केलात तर तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येईल आणि तुम्ही थेट भारतीय सैन्यामध्ये असिस्टंट कमांडंट या पदी तुम्ही जाऊ शकता. तर यामध्ये अधिकृत वेबसाईट जी आहे, जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज, यामध्ये ऑनलाईन अर्ज याच्यावरती क्लिक केल्यानंतर थेट आपण ऑनलाईन अर्ज करण्याच्या या पेजवरती येईल. या ठिकाणी रजिस्ट्रेशन, ऑलरेडी रजिस्टर्ड या सर्व प्रकारचे जे आपल्याला पाहायला मिळेल. जी जाहिरात आहे ती जाहिरात अशा प्रकारे आहे की तुम्ही सर्व जे वाचू शकता, जे सर्व नियम आहेत, कोणकोणते तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर असणार आहेत, हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जी परीक्षा आहे केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये असिस्टंट कमांडंट होण्यासाठी जी परीक्षा आहे त्या परीक्षेचे अर्ज सुरू झालेले आहेत. नक्कीच तुम्ही अर्ज करा आणि या संधीचं सोनं करा. तसेच इंडियन आर्मीमध्ये TGC जे टेक्निकल पदवीधर कोर्स आहे तो देखील सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये देखील तुम्ही अर्ज करू शकता आणि आपलं सैन्यामध्ये जाण्याचं जे स्वप्न आहे ते तुम्ही पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन नोकरी भरती जाहिरात संबंधित. आता भेटूयात, धन्यवाद.